नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत एक अत्यंत पवित्र आणि भक्तिपूर्ण सण म्हणजेच deepamavasya. चोवीस जुलै दोन हजार पंचवीस या रोजी deepamavasya आणि सोबतच Gurupushyamrut योग एकत्र जुळून आले आहेत. चला तर मग मंडळी, आज जाणून घेऊया आषाढ अमावस्येची सुरुवात नक्की कधी होते, Gurupushyamrut योग किती वाजता सुरू होतोय आणि या दीप अमावस्येच्या दिवशी नक्की कुठल्या कुठल्या गोष्टी तुम्ही तुमच्या घरात करायला हव्यात आणि कुठल्या गोष्टी अजिबात करू नये, या सगळ्या गोष्टींची संपूर्ण माहिती या एकाच व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. दीप अमावस्येच्या दिवशी सर्वात महत्त्वाची पहिली गोष्ट करायची असते ती म्हणजे तुमच्या घरात असणारे सगळे दिवे बाहेर काढायचे आणि ते स्वच्छ घासायचे, पुसायचे आणि त्या सर्व दिव्यांची पूजा करायची. ही पूजा तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी करू शकता. अमावस्येची सुरुवात तेवीस तारखेला उशिरा रात्री दोन वाजून अठ्ठावीस मिनिटांनी होणार आहे आणि अमावस्येची समाप्ती होणार आहे चोवीस जुलैला उशिरा रात्री बारा वाजून चाळीस मिनिटांनी. उदय तिथीनुसार deepamavasya असणार आहे चोवीस जुलै रोजी. त्यामुळे चोवीस जुलैला तुमच्या सोयीनुसार सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही पूजा करू शकता. जे दिवे वर्षभर आपल्याला प्रकाश देतात त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या घरात असलेल्या सर्व दिव्यांची नीट घासून पुसून स्वच्छता करून सर्व दिव्यांची पूजा करा. तर मग मंडळी, तुम्हाला आता प्रश्न पडला असेल की या दिव्यांची पूजा करायची तरी कशी? या दिव्यांची पूजा करण्यासाठी कणकेचे दिवे बनवावे. कणकेमध्ये गुळाचे पाणी एकत्र करून त्यापासून कणकेचे दिवे तयार करायचे व या दिव्यांनी पूजेसाठी मांडलेल्या इतर सर्व दिव्यांची पूजा करायची. आणि जर तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील तर याच कणकेच्या दिव्यांनी लहान मुलांचे सुद्धा औक्षण करायचं. यामुळे लहान मुलांना दीर्घ आयुष्य प्राप्त होतं, आरोग्य चांगलं प्राप्त होतं असं म्हटलं जातं. तसंच दीप अमावस्येच्या दिवशी पितरांसाठी म्हणून याच दिव्यापैकी एक दिवा रात्रीच्या वेळेस दक्षिण दिशेला लावत ठेवला जातो. दीप अमावस्येच्याच दिवशी Gurupushyamrut योग आहे आणि याची सुरुवात होणार आहे चोवीस जुलैला संध्याकाळी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांनी. तुम्हाला जर एखादी नवीन वस्तू खरेदी करायची असेल तर तुम्ही संध्याकाळी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांनंतर खरेदी करू शकता. गुरुपुष्पामृत योगाला केलेली सोन्याची खरेदी खूप लाभते अशी मान्यता आहे. दीप अमावस्येच्या दिवशी दीपपूजन केल्याने घरातील अंधकार दूर होतो व घरातील नकारात्मकता नष्ट होते आणि आपल्या मनातीलही नकारात्मकता नष्ट होते व आपल्याला सकारात्मक विचारदृष्टी प्राप्त होते. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी घराची स्वच्छता नक्की करावी. घरात असलेली जाळी जळमटं काढून टाकावी.
घराची लादी पुसताना बादलीमध्ये थोडं मीठ टाकून मग त्या पाण्याने लादी पुसावी, जेणेकरून घरातील नकारात्मकता निघून जाण्यास मदत होते. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.